नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे मंगरुळ पीर या मार्केटमध्ये सात हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा आजचा तूरचा लेटेस्ट रेट, तूर बाजारभाव आजचा अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम तसेच महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील सर्व जिल्ह्यातील तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी घेऊन आला असेल. आपल्यासाठी पहिल्यांदा जर आपण चॅनल बघत असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुरीचा बाजारभाव आपण लेटेस्ट रोजच्या रोज मार चॅनलमध्ये टाकत असतो. आपण जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनल नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण आपण शंभर टक्के ॲक्युरेट दर तुरीचे देत असतो. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे मोर्शी मार्केट, या ठिकाणी चारशे दोन क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मोर्शी या ठिकाणी सहा हजार पाचशे ते सात हजार शंभरचा सरासरी बाजारभाव जो आहे एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर रुपये. कारंजा चारशे पन्नास क्विंटलची आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. पासष्ट ते बहात्तर रुपयाचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये पाहायला मिळतो. परभणी तूर मार्केट दोनशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर परभणीमध्ये चौसष्ट ते सत्तर रुपये. अकोला आठशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सात हजार तीनशे रुपयाचा बाजारभाव अकोला या शहरामध्ये चौसष्ट ते त्र्याहत्तर रुपयाचा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जालना मार्केट आठशे नव्वद क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालनामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये पासष्ट ते एकाहत्तर रुपयाचा असल्याचं पाहायला मिळतं. मंगळूर पीर या ठिकाणी दोनशे एकतीस क्विंटल आवक आले, सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव मंगरुळ पीर या ठिकाणी आहे. तसेच भाकर सहा हजार पाचशे, मंगळूर पीर सात हजार पाचशे, मुखेड सहा हजार नऊशे, तसेच जालना सहा हजार नऊशे एकसष्ट, छत्रपती संभाजीनगर सहा हजार सातशे, गंगापूर जो आहे सहा हजार चारशे. महाराष्ट्रात लाल असेल, पांढरी असेल अशा दोन जाती आपल्याला पाहायला मिळतात. तसेच कारंजा सात हजार शंभर, किनवट सहा हजार नऊशे, राहुरी अंबरी सहा हजार पाचशे, मोर्शी सात हजार सात हजार शंभर रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव. बहुतेक ठिकाणी तुरीला मोठ्या प्रमाणात आवक कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे, कारण ठराविक शेतकऱ्यांकडेच सध्या तूर राहिलेली आहे. याचा लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फायदा घेणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.